बारा हजाराची एक माया बापाची दिवाळी साजरी झाली होती तर ह्या चोट्याचं का चाललं होतं गहू खरेदी नाही केला म्हणून तांदूळ वाढवले इतका मोदीले मत केलं ह्या पण एवढं माहीत होतं एवढा सत्यानाश कर सतरा लाखाचं नुकसान आहे खाल्ला का तुला बुलेट <laughs> प्रूफ गाडी घेतल्यावर ह्या उडान पुलावून बापू तर पळत आला छप्पन इंच शिलाव ज्या माणसाची डिग्री डुप्लिकेट आहे तो काय चर्चा किती परीक्षा आणि का सांगते माहित आहे का बारावीच्या पहिले कठीण प्रश्न सोडवा कोण कोण साधन रे पहिले मास्तर का साधन सोपा सोडवा मग शेवटी कठीण जमवता सिलेंडर चारशे तीस च अकराशे तीस गेलं पेट्रोल सदुसठ च एकशे दहा गेलं अजून शेकून घ्यायचे असं गरम <laughs> फडक्यान त्याच्यामध्ये आज अमरावती येथे कराळे मास्तरांनी तुफान बटकेबाजी करत मोदी आणि भाजपला चांगलंच धुतलं महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखेडे यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते दोन हजार चौदा ला मतदान केलं होतं वाटलं होतं मोदी, मोदी काहीतरी करल पण देशाचा इतका सत्यनाश करेल हे नव्हतं माहिती आपल्या शेतकऱ्याचं सोयाबीन न घेता याने परदेशातून सोयाबीन आयात केलं इतका बदमाश आया ज्याची डिग्री डुप्लिकेट आहे तो परीक्षा पे चर्चा करतोय या चोट्याने देशाचं चो पार वाटो करून ठेवलंय याची इतकी की हा बुलेट प्रूफ गाडीतून पळून जातो असं म्हणत कराळे मास्तरांनी मोदी भाजपला झोडपूनच काढलं गेली होती भाजप ह्या त्या <laughs> इजी <laughs> करून बोलावली हकातल्या सारखी त्याचा काही हिशोब नाही का किती लागल का लागल तूर बोलावली हमी भावापेक्षा कमी रेट न केली मग चार हजारावर तूर आली याचं असंच काम आहे हिशोब हिशोब काही नाही बलाव बलाव जी आकारल्यासारखी टूर तूर मार्केट मध्ये गव्हर्नमेंटचा ठीक आहे हमी भाव होता सहा हजार सातशे मायाबापाची तूर जाय चार हजार बारा हजाराची एक वेळा बापाची दिवाळी साजरी झाली होती तर ह्या चोट्ट्याच का चाललो होत ह्या फट्ट्यानं घुबडं लागलेली तुरीची दाय भोगदाडं पडलेली कंट्रोलमध्ये बत्तीस रुपये किलो निकली आजपर्यंत कंट्रोलमध्ये दिसली का तुरीची दाय नाही दिवाळी दिवाळी बरं याचं राजकारण पहा आता तुम्हाला कंट्रोलमध्ये तांदूळ भेटून राहिले भेटून राहिले ना गहू कमी केले काळ कमी केले माहित आहे ह्या शेतकऱ्यानं आंदोलन केलं विरोधात तो गहू येत होता पंजाबच्या एपीएमसी मधून गहूच खरेदी नाही करता पंजाबच्या एपीएमसी मधला गहू खरेदी नाही केला ना म्हणून तांदूळ वाढवले इतका बदमाश <laughs> आहे अन हे बिचारे शेतकरी हमी भावाचा कायदा झाला पाहिजे म्हणून पंजाबवरून आंदोलन करायसाठी दिल्लीच्या बॉर्डरवर आले अरे पाकिस्तानच्या बॉर्डरवर एवढे बॅरिगेट नाही लावले या पट्ट्यानं बॅरिकेड्स बॅरिकेड बॅरिगेट्स बॅरिगेट पाकिस्तानच्या बॉर्डर नाही एवढे बॅरिकेड त्याच्यावर रबराच्या गोळ्या अश्रू दुराच्या मुळे काढल्या आणि वरुण म्हणते का किसान दिल्ली आले की क्या जरूरत आहे का पाकिस्तानात जाईल का साले हो म्हणा का लावर मध्ये घुसत ह्या बायकाच्या वरती तिकीट दिली काही लेणं नाही घेणं नाही जशा भावाच्या घरी चक्रास मारणार आहे भाव उभी तरी ठेवते का चा त्याईले दिवाळीला गेलं तर एक शंभर रुपयाचा पोतीला फेकून अरे मारतील का पाहिजे त्याने सिलेंडर पाहिजे बापू तुला चारशे सिलेंडर अकराशे तीस केलं इलेक्शनच्या वर्षी म्हणते दोनशे कमी केली अरे सात वर्षे वखत नाही तुला अरे त्या का कमी पाहिजे कमी पाहिजे नीट घ्या रोज चक्रा मारणार पण ज्याची गरज आहे हे नाही देऊन राहिला बाप आमचं साधं साधं काम आहे जी अजी आमच्या बापाने मिनिमम बॅलन्स लावलं का लावलं मिनिमम बॅलन्स मिनिमम बॅलन्स म्हणजे बँकेच्या अकाउंटवर हजार रुपये ठेव हो, तो त्या तुला नाही ठेवले तर त्या अकाउंट मधले अडीचशे गायब करतो आम्ही <laughs> माया बाच्या अकाउंट दहा हजार रुपये राहते माई माय बिमार पडते माया बाप डॉक्टर प्रिस्क्रिप्शन लिहून देते औषधाची लिस्ट नऊ हजार काढा लागते पाचशे रुपये शिल्लक राहते महिन्याच्या शेवटी माझ्या बाप मिनिमम बॅलेन्स मेंटेन नाही ठेवू शकत माया बाप, बाप उद्योगपती नाही अदानी अंबानी का ज्याच्या अकाउंट पैसे राहील तर त्याच्या अकाउंट मध्ये हे सालेवडीचे काय पाचशे ते आहे कुठून कुठून पैसे कापून राहिले माहित आहे तुम्हाला म्हणून त्याचा झेंडा घ्यायच्या पहिले हातात विचार जा मले तर या मोदीला मत केलं चौदा बोललं ह्या काहीतरी करण पण एवढा माहित होतं एवढा सत्यानाश <laughs> माय जी आहे प्रूफ आहे यायनं कोणाही कोर्टात ना केस टाकाव पण मले जर एखाद्या एखाद्या माणसाचा मला नोटीस पोटीस आला माझ्या भाषणा तुम्ही त्याला तीन नोटीस पाठवतो मायापाशी चाळीस हायकोर्टाचे वकील आहे यायनं मला चिल्लर समजू नये नाही ना बोलत चाळीस होतीला मायमांधको पण मायम व्हिडिओ न्यायाधीश पाहिजे न्यायाधीश सांगता येत नाही त्याचे नाव नाही सांगता येत पण ते फोन करते मले गुरुजी आता व्हिडिओ येत नंबर ते म्हणते परत चालू आहे न्यायाधीश पाहिजे मले मी माहीत होत एक दिवस मुंबई हायकोर्टाच्या बार काउन्सिलची सचिव आली आली बसली मी बॅच मध्ये होतो खालतो सर म्हणे हायकोर्टात कोणतरी आलं म्हणे कोर्ट म्हणे मला सांगितलं का सर मी तुमची फॅन आहे म्हणे मुंबई नागपूर हायकोर्टाच्या बार काउन्सिलची सचिव आहे म्हणे अरे बापा म्हणून लई मोठी बाई आली भेटायला तर म्हणे सर म्हणे मी फॅन नाही म्हणे हायकोर्टातले पुरे वकील तुमचे व्हिडिओ पाहिजे म्हणे म्हणे तुम्ही हायकोर्टात म्हणजे तीन वाजता भेट देता म्हणे सगळं कामधान झालं नाही ते म्हणे सगळी बसून येते म्हणे अचानक भेट देता म्हणे मजा येईल म्हणे मला अजून हायकोर्टात दहाची वेळी आली नाही एखाद्या वेळेस तर तुम्हाला सांगतो का ह्या बापून माया गावात नितीन गडकरी आला नितीन गडकरी म्हणते मायासमोर मी असा उभास हा मी इथ उभा मायासमोर म्हणून राहिले का सोयाबीनचे भाव दहा हजारावरून चार हजारावर आले मग मी चुप राहीन का मी तर कराय मास्तर माया गावात येऊन तू मला शानपण सांगून राहिला अडवण समल्या म्हणलं साहेब हा एक प्रश्न आहे सोयाबीनची बारा लाख टन एवढंच म्हणलं की तिथे काही बीजेपीच्या पिलांचं होते त्यानं कान भरले असं हेच पोटोय पदवीधरले उभं होता आपली शीत पडली आहे ना त्यापासून माया चेहऱ्या चांगला पाठ आहे एवढं कोणीच नाही बोलत ना जी कोण बोलते आपल्याला काही मला गिरायचं घेव नाही आहे तसंही मसनातच जायचं आहे इथं कोणी अमर गिमर व्हायला आला का कोणी आता एखाद्या कोणत्याच्या एखाद्या बापानं पमार पैसे कमावले तर तू मेल्यावर का त्याचा त्याच्या बापाला का पाचशेच्या बंडलाच पेटवते का नाही पेटव ना हदानी गिदानीचा गेला आ, मा तो माझ्या बापाला पेटवतो पाचशेच्या बंडला हा हातात आणते असेल तर थे काढते जगदानी असल तर थे काढते काहीच नाही ठेवत बारीकसा दाना जिबी खाल तर ठेवते वरायच्या टायमाने य्पच रुपया मोजून कपाळ ठेवते त्याच्यावर काहीच नाही संपला विषय न्याच काळी तू वराल काय घ्यायचं अंतिम ध्येयच आहे माणसाचं डंगडंग डंग करण बचणार आज चाललेले तुफान करून मराच काय वायट घेऊन पाहिजे मराच म्हणून मग मी आडवा झालं मी विचारलं साहेब म्हणून प्रश्न आहे बारा लाख जसं बारा लाख टन आता मी काही शिवाजीवा देणार होतो का मी म्हणणार होतो का तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहे रिस्पॉन्सिबल तुम्ही जेव्हा कॅबिनेटची बैठक होईल तर त्याच्यात मोदीला सांगता का मध्य प्रदेश महाराष्ट्रातले शेतकरी तुमच्यापासून दुखी आहे तुम्ही सोयाबीनचे ची एवढी बोलावली काऊ आणि आमच्या सोयाबीनचे भाव अोयाबीन निघायच्या टाईम आले पालले का माझ्या बापाची दिवाळी साजरी झाली असती असती का भाषणात असे बोलत नाही गडकरी पटकन शब्द निघाला का मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे तो रेकॉर्ड झाला आता मी साध्या बंद्या महाराष्ट्रातल्या पोपटेली इंडियन पिनल कोड शिकवतो IPC. Oh. आला माझ्याकडे व्हिडिओ मी काय सुस्ती करतो वरतो लिहिलं मी व्हिडीओ कॅप्शन अंडर आयटीसी सेक्शन ट्वेंटी वन एव्हरी इलेक्टेड मेंबर इन इंडिया अ पब्लिक प्रॉपर्टी या भारतात निवडून येणारा प्रत्येक माणूस हा पब्लिक प्रॉपर्टी आहे त्याने कुठेही प्रॉपर गेला ला <laughs> <laughs> आता पक्षात प्रवेश घेतला काय राष्ट्रवादी मी या साहेबाने स्पष्ट पहिले सांगतलं बाबा पवार साहेबांनी म्हणलं साहेब माया परखड माणूस म्हणून मला ओळखते माय अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेऊ नका नाहीतर हे प्रदेश प्रवक्त तुमच्याच पाशी ठेवा म्हणलं माझी ओळख ही आहे मला असं जीवन ठरवू द्या नाही तर मी ऑलरेडी प्रवक्ता आहे सर्वसामान्य लोकांचा नाही आमदार की खासदार की भेटी काही लिहिणं नाही पण आता मी माघार त्याच्यासाठी घेतली का मी उभं राहिलो असतो अमर बाबू पल्ले असते अडीच तीन लाख तर घेतो तुम्ही हो <laughs> अडीच तीन लाखायला म्हणून आणि फायदा कोणाचा झाला असता <laughs> बीजेपीचा मी विरोधात बोलतो लोकांना मग बोलले का मंग नसतो बीजेपी न शाळे उभे केले म्हणजे मीच बोलतो लोक दोन्ही तबला हात ठेवते रामदासजीने याला पैसे दिले इतके हुशार बरं आता पक्षात गेलो तिकडून मी मास्तरले काही भेटले म्हणजे मी या देशाची लोकशाही वाचली पाहिजे या देशातला सर्वसामान्य बेरोजगार युवकाने रोजगार भेटला पाहिजे या देशाचं संविधान वाचलं पाहिजे गोर गरीब कष्ट करायला शेतकऱ्याला न्याय भेटला पाहिजे माधार घेतली तर लोक कडे काही लोक असा विचार करतो पण मी एकाही रुपयाने कोणालाही लाजी नाही म्हणून एवढं बेधडक बोलता येईल म्हणून सध्या जे देशावर परिस्थिती आहे हे जे आता वातावरण हो आहे तर मी आडवं झालो आडवं झाल्याच्या नंतर गडकरी गेले माया गावातले शंभर कोटी बीजेपीचे मलिक म्हणते माहित आहे हे का जागा वय का म्हणते प्रश्न विचाराची इथं विचारत असते का प्रश्न म्हणते हा कार्यक्रम होता का म्हणते आम्ही का साल्या म्हणलं गडकरी म्हणजे पांचेला भेटते का म्हणलं जिथं भेटला तिथे विचारला मग त्याने म्हणलं लेखा माया घरात सात क्विंटल सोयाबीन आहे माया एका एका क्विंटल मागं आठ हजाराचं नुकसान झालं सायनाटी अठ्ठेचाळीस चार लाख ऐंशी हजार रुपयाचं माझं नुकसान झालं जैल मग माझी चौरून राहिली म्हणून म्हणलं घरात किती बरं तो आहे कास्तकार बरो ठीक आहे त्या त्याला त्याच्यापाशी त्या घरात किती सोयाबीन आहे तो एक लाख तो म्हणते ठीक एकशे साठ क्विंटल सोयाबीन आहे दीडशे कोटी सोयाबीन होत त्याच्या घरात म्हणून म्हणलं लेखा सतरा लाखाचं नुकसान आहे ना गुख खाल्ला का तुला <laughs> गडकरी आणून देणार आहे बरं गडकरी वरून काय म्हणते माहित आहे बांधाले पैसे लागत नाही पैसे कसे लागत उद्योगपती दिल्ले तर बांधाले आणि टोल कोणाच्या उरड आमच्या उराड कायचे पैसे लागते अरे पैसे कायचे लागते पैसे रोड बांधाले पैसे उद्योगपती रस्ते दिल्ले टोल कोणाच्या उराड आमच्या उरार ह्या बापू म्हणते देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते ते अग्निवीर सारखी बदमाश योजना नाही आणली मिल्किट पोरं भरासाठी सतरा वर्ष कोट वर राहत होत आमचं आता म्हणते चार वर्ष नोकरी आणि पोट शहीद झालं तर त्याला तिरंग्यात लिफ्टून आणणार नाही ना ना समजलं का त्याले ते काय म्हणते कॅन्टीनची हे कॅन्टीन नाही सुविधा त्याने पेन्शन भेटणार नाही पोट एकोणीसाव्या वर्षी मिल्किट लागल आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड होईल त्याचा बाप पोरकी पाहाल पोरीच्या बापाला सांग ही इज अ एक सर्व्हिसमॅन पोटकीचा बाप त्याच्या ढोमा लाच मारत अरे ठेवल का पोरीचा बा रिटायर्ड रिटायर्ड झालेल्या पोराले पोरवी <laughs> देईन <बराए> का बरोबर आहे का <laughs> हे म्हणजे तू देशाच्या सुरक्षतेसाठी पैसे नाही म्हणजे या, या कोणतापर्यंत बरं शेतकऱ्याचं आंदोलन झालं मी म्हणतो त्या पंजाबच्या लोकांसोबत कायले पे घ्या ती शीख होईल ना बाबा हे खतरनाक आहे ते कुणाला नाही सोडत पंगे घ्याव कायले पंगा घेतला शेवटी त्याने मागा नाही घेतली याने तीन शेतकरी विरोधी कायदे मागे घ्यायला लागले हे पंजाब चे उरून पुरले भाऊ माग घेतले मग याने तीनशे घेतली बुलेट बुलेटप्रुफ गाडी घेतल्यावर त्या उडान पुलावून बापू फाट्यात पय आला छप्पन इंच बुलेट बुलेटप्रूफ गाडी आहे बरं बंदुकीची गोळी जात नाही हो तरी पण तो अगं उपद्यापच कायले करा म्हणून माय म्हणणं हे आहे का जर तुम्हाला इलेक्ट्रॉन बॉन्ड पाहिलं ना सोळा हजार करोड रुपये सोळा हजार करोड डायरेक्ट एखाद्या कंपनीने पैसे बाजतले दिले नाही दुसऱ्या दिवशी नोटीस नाही दिले तिसऱ्या दिवशी धाड धाड दिले का गुच्छा मागून पैसे म्हणजे सगळे लुटलं की खतनाक तर काळातला त्याचा हिशोबच नाही दिला दिल म्हणून हे आपले जे पोरा आहे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे स्टुडंट नका शिका पुस्तक वाचा चांगले चांगले हे बयाडायच्या मला लागू नका स्वतः शिकले नाही आहे हा सिर्फ मन की बात करते काम की बात कुछ नाही करते अरे यानं मन की बात शिवाय का केलं रेडिओवर येऊन काम की बात केली का काही हे दिल्लीच्या चर्चा घेते ज्या माणसाची डिग्री डुप्लिकेट आहे तो काय चार चर्चा घेते माहिती आहे का बारावीच्या पहिले कठीण प्रश्न सोडवा कोण कोण साधन रे असा पहिले मात्र का साधन सोपा सोडवा मग शेवटी कठीण जमवता आता ज्यानं परीक्षा काय दिल्या भिंडबाई पैसे कशी द्यायला एवढं खतरनाक काम आहे याने उद्योगपत्याच दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं कर्ज माफ केलं किती तुम्ही गुगल वर टाका ना का इंडस्ट्रियल राईट ऑफ लोन डायरेक्टच आकडे येते दहा लाख चौतीस हजार उद्योग पण माफ केलं कारण याची जमाही नाही निवडणूक लढायला देत असल ना बाबू अनल शेतकऱ्याचा दीड लाख करोड कर्ज माफ करायचे पैसे नाही म्हणते तुम्ही लक्षात घ्या का हे शेतकऱ्याच्या सरकार विरोधी आहे का बाजू नाही मी काही फोटो बोलत असे तुम्हाला माहित आहे अनल तुम्हाला जमोर तुम्हाला सांगून राहिलो सिलेंडर चारशे तीस अकराशे तीस गेलो पेट्रोल डिझेल अठावन रुपयाचं ब्याण्णव वर गेलो अजून शेकून घ्यायची असं भरमफड केलं त्या मग त्या माहिती मग पंजाब जिंदाबाद हा आता कशी शेकवायची हे पाहा तुम्ही <laughs> राष्ट्रवादी मध्ये वर देतले मग साला इस तू हातात पकडला ठीक आहे माय कस काम आहे मला काही पैशा दिसत लोक नाही मला माया आयुष्यात लय दिलं नाही लय दिलं की अपेक्षेपेक्षा जास्त का पाहिजे सालं भूताने जरी गेलो फोटो फोटो काढायच <laughs> यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका